आपण वर्ल्ड बँकेसोबत अजून एक योजना तयार केली, ज्या योजनेचं नाव स्मार्ट आहे. आता ज्यावेळेस आम्ही बाहेर स्टॉल पाहत होतो त्यातले अनेक स्टॉल हे स्मार्ट योजनेमधले आहेत. या स्मार्ट योजनेमध्ये आपण ॲग्री बिझनेस आणि रुरल ट्रान्सफॉर्मेशनची ही योजना आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत 10,000 गावांमध्ये आपण त्या ठिकाणी ॲग्री बिझनेस अशा प्रकारची व्यवस्था आपल्या प्राथमिक सोसायट्यांना ॲग्री बिझनेस सोसायट्यांमध्ये परिवर्तित करून त्या माध्यमातून शेतकऱ्याचं जे पीक आहे त्या पिकाचं व्हॅल्यू ॲडिशन करता येईल. त्याला आपल्याला जसं आमच्या आशिष जयस्वालांनी सांगितलं की त्याच्यामध्ये म्हणजे प्रॉडक्टपर्यंत त्याला नेता येईल अशा पद्धतीनं आपण छोटे उद्योग त्या ठिकाणी तयार करायचे, त्या ठिकाणी भंडारणाची व्यवस्था उभी करायची, अशा प्रकारचं एक मोठं काम हातामध्ये घेतलं आणि जवळपास 2000 कोटी रुपये वर्ल्ड बँकेने त्याच्याकरता आपल्याला दिले आणि त्याच्यासोबत मॅग्नेट सारखी योजना ADBच्या माध्यमातून आपण सुरू केली. या सगळ्या योजनांचं जर आपण एकत्रीकरण केलं तर या माध्यमातून केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून आपण कृषी समृद्धीकडे जाऊ शकतो आणि स्वयंपूर्ण गाव तयार करू शकतो, अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केली. आणि म्हणून आता whole of the government approach आणि whole of the nation approach हा जो शिवराजजींनी आणलेला आहे तो महाराष्ट्रामध्ये या सगळ्या योजनांचं एकत्रीकरण करून आणि याच्यात सिनर्जी आपल्याला कशी तयार करता येईल हे कृषी मंत्री महोदय आपण याच्या पुढे करू, जेणेकरून सगळे जे काही प्रयत्न आहेत हे प्रयत्न एका दिशेने गेले पाहिजेत. अशा प्रकारे जर आपण केलं तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये एक मोठं ट्रान्सफॉर्मेशन आपण करू शकू.